कटिंग करून घ्यायचे बारीक. आणि पिठाचं प्रमाण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं नंतर तुम्ही वाढवू शकता जर जास्त हवं असेल तर, आहे की नाही? आणि हे बघा, हे असे गोळे करून ह्या जाळीमध्ये ठेवायचे आहेत. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गावावरून आलो आहे आणि गावावरून आल्यानंतरचा हा पहिला पहिला व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपी पाहायला भेटेल, जी कोथिंबीरची वडी कशी बनवतात, कशा प्रकारे बनवतात ती पाहायला भेटेल. कशी होते रेसिपी आणि त्यामध्ये काय काय टाकतात, ती कृती कशी आहे ती पाहायला भेटेल आजच्या व्हिडिओमध्ये. आणि खूप जण कमेंट करत होते की तुझा गाव कोणता. माझा गाव पिरंदवणे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आणि भरपूर जणांच्या कमेंट्स येत होत्या आणि खूप छान वाटलं गावावरून आले ते. आता इकडचे थोडे ब्लॉग चालू होतील मुंबईतले, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला रेसिपी पाहायला भेटेल. चला तर चला, किचनमध्ये आलो आहे. हाय.
हाय.
काय बनवणार आहेस?
कोथमीर वडी.
कोथमीरची वडी आणि त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे ना?
हो.
हे बघा, मिरची आहे, लसूण, हे जिरं आणि धने, हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला.
धने.
आणि त्यानंतर पुढची कृती काय असणार आहे?
पुढची कृती,
पुढे काय करणार त्याच्यानंतर?
कोथमीर कापायची आहे ती, हे सगळं त्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडंसं बेसन आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडीशी घरातले मसाले घालायचे.
अच्छा, आजच्या ह्या रेसिपी सगळं हे पाहायला भेटेल आपल्याला. आणि घरगुती ह्या रेसिपी असतात ना, खूप छान लागतात. घरी आपण बाहेर तर खातोच, पण घरी बनवलेले आहेत ना त्याची अजून एक वेगळीच चव येते. हे बघा, मस्त मसाला बारीक झाला आहे. अजून बारीक करणार आहेस की त्याला?
थोडंसं जास्त नाही.
थोडं ना, पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही ना? तर हे बघा, एवढी एक जुडी आणलेली होती कोथिंबीरची आणि ही एवढी ह्याची आपल्याला त्याच्या वड्या बनवायच्या आहेत. हे बघा, अशी बारीक बारीक कटिंग करून घ्यायची व्यवस्थित एकदम. ही कोथिंबीरची वडी किती दिवस टिकते तरी पण?
टिकते ती, फ्रीजमध्ये ठेवलीस तर ती चांगली राहते आणि पाहिजे तेव्हा आपण कसं करून खाऊ शकतो.
अच्छा, म्हणजे आपल्याला खाताना फ्राय करून घ्यायची.
वाफून ठेवलेली.
छोटीशी रेसिपी आहे, तुमच्यापर्यंत शेअर करतोय, पण एवढी पण काय जास्त काय साहित्य एवढं लागत नाही. एक कोथिंबीरची जुडी आणि त्यात नॉर्मली मग असे दाखवले तेच मसाले, आणि ती कशा पद्धतीने बनवायची ती तुम्हाला पाहायला भेटेल. घरी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि आपण वड्या, आलूवडी वगैरे आपण फ्राय करून घेतो त्या टाईपमध्ये आपल्याला थोडं जेवताना तोंडाला लावायला असली ना, एक नंबर वाटते, कुरकुरीत एकदम. हे कुरकुरीत होतात ना?
ते फ्राय करण्यावरती आहे.
हो.
अच्छा.
तेलात कसं आहे माहिती आहे, तेलात फ्राय केली ना, म्हणजे जास्त ऑइलमध्ये, तर मग ती चांगली तळली जाते.
डीप फ्राय
आणि
तव्यावरती, पॅनवरती ती एवढी नाही, म्हणजे ती नरम नरम राहते ना.
हां, ती कशी व्यवस्थित नाही एवढी, थोडीफार ती व्यवस्थित शेकली जात नाही आणि तशी नाही आवडत आम्हाला.
बरोबर बरोबर. हे बघा मस्त हिरवी गारगार कोथिंबीर भेटले. कटिंग करून घ्यायची बारीक. हे बघा एवढी कटिंग करून झाली बारीक. आणि हे बघा ही एवढी बाकी आहे अजून. तू वरती किचनवरती का नाही हे कटिंग करत?
कारण मला खाली बसूनच आवडतं, मला पाटाशिवाय जमत नाही.
अच्छा, पाटाशिवाय जमत नाही.
मग पाटाशिवाय आपल्याला जमत नाही.
आणि गावची पण रेसिपी एक दाखवली होती ना मी मध्येच, कोणती होती? मच्छीची. बाबूची आणि मच्छी म्हणून, म्हणजे माझी मोठी काकी आहे ती, मोठी चुलते. आणि बाबा ज्यांच्याबरोबर मी संगमेश्वरला गेलो होतो ते मोठे चुलते. आणि ज्यांच्याबरोबर मी जंगलामध्ये गेलो होतो ते वासा वगैरे आणायला, भारा वगैरे आणायला गेलो होतो ना, ते माझे वडील आहेत. असे तिघंजणं गावी राहतात आणि त्यांच्यासोबत थोडा टाईम घालवला तर खूप बरं वाटलं मला. आणि तिच्या हातचे अजून मला रेसिपी शूट करायच्या होत्या, पण त्या दिवशी मच्छीची फायनल रेसिपी शूट केली आणि खूप चांगले प्रतिसाद आले एकदम, म्हणजे फेसबुकवरती आणि खूप व्हायरल झाला व्हिडिओ. आणि खूप खूप thank you त्यासाठी. आणि चांगले चांगले मेसेजेस होते. तर पुन्हा एकदा गावी जाऊ, त्या टायमिंगला अजून काहीतरी वेगळे असे व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत. आता मुंबईला तर थोडे मुंबईच्या व्हिडिओ वगैरे येतील. हे बघा मस्त कोथिंबीर आहे ना कटिंग करून झालेली आहे पूर्ण, एक जुडी पूर्ण. आणि त्यामध्ये आता बघा काय काय टाकायचं आहे. हे काय आहे?
सफेद तीळ.
सफेद तीळ. दाखव त्याचं किती प्रमाण, एवढं आपल्याला पाहिजे तेवढे टाकायचे ना.
ते आपल्या आवडीनुसार.
म्हणजे चांगले लागतात ते, दाताखाली थोडे खाताना येतात ना तर मस्त लागतात. आपण ज्या वड्या वगैरे आपण ह्याच्यातून शॉपमधून घेतो ना फ्राय केलेल्या वड्या, त्यांना बघ हे असे तीळ असतात, मस्त लागतात ते खायला. हे बघा हे. आणि दुसरा हा मसाला आपण वाटलेला आहे, हा बघा एवढा मसाला, त्यामध्ये मस्त मिरची वगैरे आहे, त्याचा असा तिखटसारखा असा खमंग येतो आहे, खमंग वास येतो आहे तसा. आणि हा त्यामध्ये टाकायचा, आपल्याला जेवढा तिखट पाहिजे तेवढा घ्यायचा ना, कारण आमचे शेठ तिकडे बसलेत ना, त्यांना तिखट जास्त खायला आवडत नाही.
हो.
गोडी डाळ आणि भातावरती जास्त ताव आहे, त्यामुळे हे खातो तो, असे फ्राय केलेले भजी वगैरे असेल कधी तर हे असे पदार्थ खातो भाताबरोबर. तर त्यामुळे आम्ही काही जास्त तिखट नाही करत, आपल्याला पाहिजे तेवढे तिखट करायचे. हे बघा हा सगळा मसाला टाकून घेतलेला त्यामध्ये.
हे बघा, मसाला टाकून झाला आहे. आता काय हळद, हे बघा, हळद टाकून घ्यायची आपल्याला पाहिजे तेवढी, आणि लाल तिखट. हे बघा, आपले घरगुती मसाले ते घरीच आम्ही वाटण करतो मसाल्याचे वगैरे. हे बघा, वर्षभराचे मसाले एकदा आम्ही वाटून ठेवतो, आहे की नाही? ह्या टायमिंगला पण जाणार आहोत, तर त्या टायमिंगला व्हिडिओ मी नक्की बनवेल आणि तुमच्यापर्यंत शेअर करेल. आणि तुम्हाला कोणाला जर मसाला वगैरे हवा असेल ना तर आम्हाला ऑर्डर देऊ शकता. ए काय देऊ शकतात ना? चला, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आपल्याला मीठ किती पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं त्यामध्ये. आणि त्यानंतर आणि हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं सगळं. हे बघा, व्यवस्थित त्या कोथिंबीरला पूर्ण असं ते मसाले सगळे लागले पाहिजेत. थोडं मोठ्याच भांड्यात घ्यायचं, कारण ते कोथिंबीर थोडी मिक्स करायला थोडं भेटलं पाहिजे त्यामध्ये. आणि आता ॲड करायचं आहे त्यामध्ये ते बेसन. हे बघा, अच्छा, हे बेसन किती घ्यायचं?
ते आपल्या अंदाजानुसार घ्यायचं.
म्हणजे ते थोडेसे व्यवस्थित, जास्त सुकं पण नाही झालं पाहिजे ना ते?
नाही.
बरोबर. आणि ते आपलं चपातीला वगैरे घेतो त्या टाईपमध्ये.
आणि हे तांदळाचं पीठ थोडं कमी घ्यायचं.
तांदळाचं पीठ का टाकतात त्यामध्ये?
तर क्रंची कुरकुरीत होतात.
कुरकुरीत होण्यासाठी.
आणि हे आम्ही म्हणजे गावावरनं मी आणलेलं हे तांदळाचं पीठ आहे घावण्यांसाठी.
अच्छा, घावण्यांसाठी स्पेशल.
हे हा, हे घावण्यांचं पीठ आहे.
हे बघा, बरणीमध्ये आहे ते, आपल्याला पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं. प्रमाण बघा आधी पिठाचं, जास्त नाही पीठ घेतलेलं आहे, नॉर्मली 1.5 चम्मच.
1.5 चमचा.
आणि बेसन किती घेतलं? 1 चम्मच, ते पण 1.5, 2 चम्मच.
नाही, 2.
हे बघा, असं सगळं एकजीव करून घ्यायचं.
थोडंसं पाणी घालायचं.
थोडं आपल्याला ते पीठ व्यवस्थित हे झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे त्यामध्ये. थोडं ओलसर पाहिजे, कारण आपल्याला ती त्याची वडी बनवायची आहे, त्यामुळे.
कारण कोथिंबीरला कसं पाणी सुटतं.
आणि आपण मीठ पण टाकले ना त्यामध्ये, तर त्याला पण अजून पाणी सुटणार ते. आणि धुवून घेतले त्यामुळे ते ओलसर आहे. मेथीच्या वड्या वगैरे बनवतात ना, मेथीचे पराठे.
हा, ते मेथीचे ठेपले, पराठे वगैरे होतात.
अच्छा, ते पण
पिठाचे होतात, पालकचे होतात, सगळ्या प्रकारे होतात.
बरोबर. आणि हे पालाभाजी खाल्ल्याने आपलं पोट पण व्यवस्थित राहतं, अन्न पचन होतं व्यवस्थित, आहे की नाही?
हो.
जेवणामध्ये जास्त भाजी.
काय काय जण यात साखर घालतात, चिंच घालतात.
हां, म्हणजे जशी चव पाहिजे तशी, आंबट, खारट, गोड कशी पाहिजे तशी.
गोड.
आणि आता गरमीचे दिवस आहेत, तर ह्या टायमिंगला आहे ना पाण्यामध्ये जास्तीत जास्त आहे ना सब्जा वगैरे टाकून पीत जा, कारण आणि गरमी धूप म्हणजे उन्हामध्ये पण जरा कमी बाहेर फिरा, कारण खूप जबरदस्त ऊन लागतं.
आम्ही नाही टाकत.
आणि सब्जा वगैरे असेल ना आपल्या पाण्यामध्ये तर तेवढं तर आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करतं. काळजी घ्या सगळेजण आपली, आहे की नाही? एवढं ऊन पडतं ना, बापरे. आता तर हा एप्रिल महिना आहे, अजून मे महिना बाकी आहे, मेन उन्हाळा बाकी आहे कडाक्याचा. हे बघा, पिठासारखं एकदम करून घ्यायचे ते, आपण जसे गोळे करतो तसे त्या टाईपमध्ये. हे बघा, असे गोळे करून घ्यायचे. आणि पिठाचं प्रमाण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं नंतर तुम्ही वाढवू शकता, जर जास्त हवं असेल तर, आहे की नाही? आणि हे बघा, हे असे गोळे करून ह्या जाळीमध्ये ठेवायचे आहेत. आणि नंतर आपण जसे उकडीचे मोदक करतो त्याप्रमाणे हे वाफवायचे आहेत.
वाफवायचं.
टोपात पाणी ठेवून त्याच्यावरती ही जाळी ठेवायची, मस्त वाफणार. तरी वाफायला किती टाईम जाणार? अर्धा 10 मिनटं, जास्त टाईम नाही जाणार.
10 मिनिट. जास्त वेळ नाही शिजवायचे.
हां, कोथिंबीरला काही जास्त टाईम जात नाही शिजायला पण. आणि मस्त नंतर मग ह्याच्या कटिंग करून अशा वड्या काढून घ्यायच्या. एक नंबर खायला. झटपट रेसिपी आहे ही, आहे की नाही? जास्त टाईम जात नाही, बाकी थोडी तयारीसाठी थोडा टाईम जातो, बाकी काही नाही. हे बघा, ह्या जाळीला तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हे गोळे ठेवलेले आहेत. मस्त पाण्याला पण उकळी आले आणि ह्या अशा वाफा येतात. वरती झाकण ठेवायचं आहे ना आपल्याला?
ते काय प्लेट.
वरती झाकण ठेवलं ना की मस्तपैकी आपले वाफेवरती वाफणार आहे गोळे. हे बघा, मस्तपैकी वाफलेले आहेत. वाफा बघा कसले येत आहेत. तरी 5-7 मिनटं ठेवलेलं होतं आणि व्यवस्थित झालेले आहेत. आता हे आपल्याला थंड करायचे आहेत ना?
हो.
हां, थंड थंड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला कटिंग करायला पण जमणार ते.
थंड करून मग कापायचं.
हे बघा, हे बघा, मस्तपैकी आहेत ना, सुकलेले आहेत, थंड झालेत. थंड झाल्यानंतर आहेत ना असे मस्त व्यवस्थित असे गोळे होतात. त्यानंतर मग आता ते कटिंग करून घ्यायचे. ते बघा, हे पण इकडे आहे आणि तेल पण इकडे मस्त तापायला ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला ह्याचे स्लाईस करून फ्राय करून घ्यायचे, आहे की नाही?
हो.
मस्त खायला कुरकुरीत तयार. हे बघा, असे कटिंग करून घ्यायची.
याचं काय पूर्ण गोले येत नाहीत ते.
व्यवस्थित येत नाहीत का?
असे एक एक तेलामध्ये सोडून घ्यायचे मस्तपैकी. तेल तापलं व्यवस्थित आणि खायला मस्त कुरकुरीत लागतात एकदम, एक नंबर. हे बघा. आणि हे आपण ठेवू शकतो फ्रीजमध्ये. ठेवल्यानंतर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा फ्राय करून घ्यायचे. हे कसे वाफवलेले आहेत. हे बघा, दुसरं पण असं कटिंग करून घ्यायचं आहे. थोडं त्याचा कुस्कुरा होतोय.
कुस्कुरतात त्या.
कुस्कुरतात कटिंग करताना. तर असे जेवढे अख्खे अख्खे पीस व्यवस्थित निघतील तेवढे स्लाईस काढून घ्यायचे आणि हा आपल्याला ठेवून द्यायचा आहे. फक्त दोनच गोळे आपण इकडे मस्त डीप फ्राय करणार आहोत. हे बघा, जबरदस्त असा फ्राय झाल्यानंतर खायला एक नंबरच लागेल, कुरकुरीत एकदम खायला मस्त.
त्याचा चुरा झाला तरी चांगलं लागतं.
हां, चुरा पण चांगलाच लागतो खायला. कुरकुरीत काहीतरी आपण पापड वगैरे खातो, पण कुरकुरीत हे असं काही खायला असलं ना, एक नंबर भारी लागतो. आणि घरी बनवलेली रेसिपी बापरे, नक्की ट्राय करा घरी, मस्त लागतं. काय खाते? काय चॉकलेट? कोणतं चॉकलेट आहे? वाव, आवडतं? इकडे इकडे ये. नाव काय तुझं?
चरण.
पूर्ण नाव सांगायचं.
चरण रमेश ठेवरे.
आणि तू आता कितवीला आहेस? पहिलीला जाणार ना तू आता?
7.
सेवनला? सेवन.
सेवनला जाणार.
एवढा मोठा झालायस काय सेवनला जायला? हे बघा, मस्त फ्राय झालेली आहे एकदम डीप फ्राय, जबरदस्त. तेवढी ते कुरकुरीत पण आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत झाले आहे आणि अजूनही थोडी आहे, ते फ्राय करायचे आहेत वड्या मस्तपैकी. हे बघा, डीप फ्राय चांगल्या व्यवस्थित झाल्या पाहिजे, खायला खूप छान लागतं ते बघा. या मंडळी मस्त जेवण करायला आणि इकडे कोथिंबीरची वडी मस्तपैकी तयार झालेली आहे आणि चिकूला एवढी आवडली, चिकूने जास्त घेतली. छान आहे, मस्त. वा, आवडीने खाणार आज तो. हे बघा, आणि त्याला आवडतं हे असे दुसरी आपली आलूची वडी असू दे किंवा असं काहीतरी असलं ना तर खायला खूप छान लागतं त्याला. आणि असा पापड. तर या मस्त आलू वडी खायला. आणि जेवणामध्ये आज आहे डाळ आहे गोडी आणि कसली भाजी आहे? चणा.
हे बघा, चण्याची भाजी आहे. मोड आलेले चणे आहेत. हे बघा, मस्त लागतात खायला असे. मस्त असे कुरकुरीत झाले. हे बघा. एक नंबर झाले, भारी कुरकुरीत लागते मस्त. त्याच्यामध्ये तांदळाच्या पिठामुळे ना थोडे अजून आणि व्यवस्थित डीप फ्राय झाले. या मस्त जेवण करायला रात्रीचं. वाव, आंब्याची फोडं पण आहेत. आणि चिकूच्या आज आवडीची डाळ आहे, गोडी डाळ आणि भात. आणि इकडे कोथिंबीरची वडी फेवरेट आहे की नाही? चला चालू करा. या तुम्ही पण जेवण करायला रात्रीचं. आणि चिकूचा कार्यक्रम चालू आहे. कोणता बघतो रे? मोटू पतलू. तर चला मंडळी, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे आणि आता व्हिडिओ एंड करायचा वेळ आली. तुम्ही पण ट्राय करा घरी, मस्त होतं, एक नंबर कुरकुरीत. तर चला हा व्हिडिओ तेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye.
Bye bye. Tata, see you later.